नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे सुख-समृद्धी आणि शांती मिळवण्यासाठी तुम्ही घरामध्ये ही झाडे लावा. स्वतःचे घर असणे हे सर्वांचे स्वप्न असते. हे स्वप्न पूर्ण झाल्यावर, घर बांधणं झाल्यावर आणखी चिंता वाटू लागते. अनेकदा घर बांधताना वास्तुशास्त्रानुसार घरात काही उपाय केल्यास या समस्यांचे निवारण होऊ लागते. तुम्हालाही अशा वास्तू समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी तुम्ही कोणती झाडे घरामध्ये लावली पाहिजे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला सुख-समृद्धी आणि संतान प्राप्ती हवी असेल तर तुम्ही आपल्या घरामध्ये दुर्वा लावा. दररोज या दुर्वा तोडा आणि गणपतीला वाहा. यामुळे सुख, समृद्धी आणि संतान प्राप्ती होईल. तुम्ही घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला आवळ्याचे झाड लावले पाहिजे. जर तुम्ही दररोज आवळ्याच्या झाडाची पूजा केली तर तुमच्या सर्व समस्या दूर होण्यास मदत मिळते. बघा, प्राजक्ताच्या फुलाचा सुगंध सर्वत्र पसरतो. प्राजक्ताचे झाड आपण घरासमोर लावले पाहिजे. तुम्ही दररोज प्राजक्ताची फुले तोडून देवाला वाहा, यामुळे तुम्हाला पुण्य मिळते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.